Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
आला आला पाऊस आला, झाडं झाली हिरवीगार, suraj chavan करतो सगळ्यांच्याच दिलावर गुलीगतवार. यावेळी माझ्या नाही, स्वतः सूरज चव्हाणच्याच आहेत. suraj chavan, कुणी त्याला छपरी म्हटलं, कुणी रील्सवरून त्याची मापं काढली, कुणी त्याला बोबडा म्हटलं, पण याच सूरज चव्हाणला बिग बॉसची ट्रॉफी घेण्यापासून कुणीही थांबवू शकलं नाही. लहानपणीच सूरजचे आईवडील गेले. 300 रुपये मजुरीवर या पोरानं अनेक हालाखीचे दिवस काढले. त्यानंतर आपल्या भाच्याच्या मदतीनं टिकटॉकवर तो गुलीगत राज्य करू लागला. टिकटॉक बंद झाल्यानंतर या पोरानं हाच गुलीगत पॅटर्न Instagramकडे शिफ्ट केला. सूरजचा हा प्रवास अगदी झापूक झुपूक पद्धतीने सुरू असताना अचानक त्याला बिग बॉसमधून फोन येतो आणि बुक्कीत टेंगुळ, झापूक झुपूक, गुलीगत धोका हे त्याचे डायलॉग अख्खा महाराष्ट्र ऐकतो. bigg boss सीझन 5चा suraj chavan विजेता ठरलाय. पॉलिटीशियन असतील, सेलिब्रिटी असतील, अगदी महाराष्ट्रामध्ये घराघरात आता फक्त एकच नाव चर्चेत आहे, ते म्हणजे suraj chavan. जेवण नव्हतं म्हणून कधी काळी मरीआई देवीला दिलेलं नैवेद्य खाणारा हा suraj chavan बिग बॉसच्या ट्रॉफीपर्यंत कसा पोचला, आतापर्यंतचा त्याचा संघर्षमय प्रवास नक्की कसा राहिलेला आहे, बिग बॉसच्या घरातला त्याचा प्रवास कसा राहिलेला आहे, हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. Bigg Boss season 5च्या पर्वाचा निकाल काल लागला आणि जर आपण बघितलं तर यामध्ये टॉप 6 मधून निक्की तांबोळी, अभिजित सावंत असे प्रतिस्पर्धी असताना सुद्धा सूरज चव्हाणनं बाजी मारली. बिग बॉसच्या घरातला सूरज चव्हाणचा प्रवास कसा राहिलेला आहे हे आपण जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी सूरज चव्हाणचा आतापर्यंतचा, लहानपणापासूनचा बिग बॉसच्या घरापर्यंतचा प्रवास कसा होता ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. पुणे जिल्ह्यातल्या बारामती तालुक्यातील मोडवे हे सूरजचं गाव. त्याचं बालपण हे सर्वसामान्य मुलांसारखं नव्हतं. अतिशय हालाखीची त्याची परिस्थिती होती. फक्त 10 वर्षाचा असताना सूरजच्या वडिलांचं कर्करोगानं निधन झालं. त्यानंतर आजारपणामुळे सूरजची आई सुद्धा गेली. सूरजला 5 मोठ्या बहिणी आहेत. याच बहिणींनी सूरजला सांभाळलं. सांभाळणारं कुणी नव्हतं, त्याच्यामुळे आत्याकडे देखील सूरज राहिलेला आहे. शाळेची एवढी आवड सूरजला लहानपणी नव्हती, कारण त्याला शाळेत जा असं बोलणारं, असं सांगणारं सुद्धा तेव्हा कुणीही नव्हतं. लहानपणीच मोठी स्वप्न सूरजनं पाहणं सुरू केलं होतं. पोट भरण्यासाठी सूरज मजुरी करायचा. दिवसाला त्याला कधी 300 रुपये मिळायचे तर कधी 500 रुपये मिळायचे. सूरजच्या गावातच मरीआई देवीचं मंदिर आहे. या देवीवर त्याची खूप श्रद्धा आहे. पोट भरण्यासाठी सूरज याच मरीआई देवीला दिलेलं नैवेद्य सुद्धा खायचा. अचानक सूरजच्या आयुष्यामध्ये एक बदल झाला.
सूरजच्या भाच्यानं त्याला टीकटॉक नावाचं एक ॲप आहे, त्याच्यावर आपण व्हिडिओ शूट करून टाकू शकतो असं सांगितलं. इथूनच सुरू झाला सूरजचा टिकटॉकचा गुलीगत प्रवास. सुरुवातीला बहिणीच्या फोनमधून सूरज व्हिडिओ शूट करायचा, नंतर त्यानं स्वतःचा फोन घेतला आणि एकामागून एक त्याचे व्हिडिओ टिकटॉकचं मार्केट खायला सुरुवात झाली. गुलीगत धोका, बुकीट टेंगुळ, झापूक झुपूक हे सगळे डायलॉग तेव्हाच फेमस झाले. एका इंटरव्ह्यूमध्ये सूरजला हे सगळे डायलॉग कसं सुचतात असं जेव्हा विचारलं तेव्हा सूरज म्हणतो, आपला पॅटर्नच वेगळा आहे. एकदा आपल्या डोक्यात गेलं ना की भूकंप कसा येतो तशा आपल्या मनामध्ये गुलीगत फिलिंग्स येतात. एकूणच जर बघितलं तर हे सगळे डायलॉग सूरज अचानक ऑन the spot बोलतो. त्याला जेव्हा व्हिडिओ तो शूट करतो तेव्हा हे डायलॉग्स त्याला सुचतात. कधी ते राईमवाले डायलॉग्स असतात, कधी तो अचानकच ऑन the spot हे डायलॉग बोलायला सुरुवात करतो आणि हे डायलॉग्स हे त्याचे रील्स लोकांना आवडतात सुद्धा. टिकटॉकवर सूरजचे जवळजवळ 1 मिलियन्स फॉलोअर्स झाले होते. त्यानंतर टीकटॉक बंद झालं. सूरजने आपलं सगळं मार्केट Instagramकडे, यूट्यूबकडे त्यानंतर वळवलं. तिकडेही तो गुलीगत राज्य करू लागला. सोशल मीडियाने सूरजला प्रचंड प्रसिद्धी दिली. बिग बॉसमध्ये बोलताना तो असं म्हणाला होता की एका दुकानाचं उद्घाटन करायला सूरज 80,000 रुपये घेतो. सूरजच्या या रील्सची अनेकांनी मापं सुद्धा काढली. हा काय कंटेंट आहे, क्रिंज कंटेंट आहे असं सुद्धा म्हटलं. पण अनेक प्रेक्षकांचं अटेन्शन सुद्धा सूरजच्या या कंटेंटला मिळालं. अनेक प्रेक्षकांनी सूरजच्या याच कंटेंटला डोक्यावर सुद्धा घेतलं. Instagram, यूट्यूबचा सूरज चव्हाणचा हाच प्रवास सुरू असताना अचानक त्याला एक दिवस बिग बॉसचा फोन येतो आणि सूरज चव्हाणचा बिग बॉस मराठीमधला प्रवास सुरू होतो. ritesh deshmukh पासून ते अगदी महाराष्ट्राच्या घराघरात सूरजचा झापूक झुपूक हा डान्स फेमस होतो. बिग बॉसचा सूरजचा प्रवास कसा होता यावर बोलायचं झालं तर सुरुवातीला सूरज इतकं कुणाशीच बोलत नव्हता. सूरज चव्हाणला सुरुवातीला प्रचंड ट्रोलिंगचा सामना सुद्धा करावा लागला होता. त्याला अनेकांनी छपरी म्हटलं. झापूक झुपूक शिवाय सूरजला येतं तरी काय, त्याला नक्की कुठून आणलंय, अशा अनेक टीका त्याच्यावर करण्यात आल्या होत्या. पण तुमचा खरेपणा तुम्हाला फार दूरपर्यंत नेऊ शकतो असं म्हणतात. suraj chavan सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये तसाच वागला. सूरजची भाषा जरी बोबडी होती तरी तो जे काही बोलायचा ते कॉन्फिडंटने बोलायचा, रेटून बोलायचा. जिथे भिडायची गरज आहे तिथे तो बिग बॉसच्या घरामध्ये भिडला. निक्कीच्या डोळ्यात डोळे घालून तिला नडला. बिग बॉसच्या घरामध्ये सुरुवातीला त्याला अनेक गोष्टी कळत नव्हत्या, अनेक टास्क त्याला समजून सांगावे लागायचे, त्याला अनेक टास्कमध्ये स्वतःची मतं सुद्धा मांडता येत नव्हती. पण हळूहळू सूरज चव्हाणने गेम समजून घेतला. तो जे काही वागला ते खरेपणाने वागला. त्याने कुठलाही मुखवटा थ्रूआउट जर आपण सूरजचा गेम बघितला तर या गेममध्ये त्याने कुठलाही मुखवटा न वापरता अगदी सच्चेपणाने तो गेम खेळला. बिग बॉसच्या घरात जेव्हा सूरज चव्हाणनं एंट्री घेतली होती तेव्हाच तो म्हणाला होता की झापूक झुपूक ट्रॉफी मलाच मिळणार आणि अखेर सूरज चव्हाणनं ते करून सुद्धा दाखवलं. अनेक प्रेक्षकांनी त्याची मापं सुद्धा काढली. यानंतर सूरज चव्हाणने हा शो जिंकल्यानंतर हा शो सिंपतीचा आहे का असं म्हणत अनेकांनी त्याला ट्रोल सुद्धा केलं. पण सूरज चव्हाणने जो काही गेम खेळला, जो काही खरेपणाने गेम खेळला, त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये फक्त सूरज चव्हाणच्याच नावाची चर्चा होऊ लागली. प्रत्येकाने त्याला डोक्यावर घेतलं. suraj chavan बिग बॉसचा विजेता झाल्यानंतर अनेकांनी त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. त्याच्या गावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष साजरा झाला. जर आपण बघितलं तर बारामतीमधून अजित पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, सुनेत्रा पवार असतील, या सगळ्यांनी सूरजचं कौतुक केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक पॉलिटिशियन, नाना पटोले असतील, मोठ्या प्रमाणामध्ये सूरजचं कौतुक होत आहे. एकूणच जर आपण बघितलं तर अत्यंत हालाखीच्या परिस्थितीमधून सूरज आलेला होता आणि खरेपणाने त्याला ही ट्रॉफी मिळालेली आहे. प्रेक्षकांनी सूरजला डोक्यावर घेतलेला आहे. एकूणच सूरजच्या गेमबद्दल, बिग बॉसच्या प्रवासाबद्दल किंवा त्याच्या या सगळ्या संघर्षमय प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं, त्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.